Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीचं झणझणीत असं मटणाचा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. आता जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण मटण जे आहे ते शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये एक 1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. 2 कांदे जे आहेत ते मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता मी इथे कुकरमध्ये करत आहे, तुम्ही पातेल्यात सुद्धा करू शकता, पण काय आहे की पातेल्यामध्ये मटण शिजायला जे आहे ते वेळ लागतो. कुकरमध्ये ही प्रोसेस लवकर होते, त्यामुळे मी कुकर घेतलेला आहे. कांदा जो आहे तो छान असा आपला परतून झालेला आहे, पाहू शकता असा गोल्डन ब्राऊन रंग यायला त्याला सुरुवात झालेली आहे. तर इथपर्यंत आपला कांदा जो आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलावर. आता ह्याच्यामध्ये घालूयात आपण हळद. साधारण अर्धा चमचा इतकी हळद जी आहे ती मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मटण. तर हे अर्धा किलो मटण जे आहे मी स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेलं आहे, ते घालत आहे. व्यवस्थित मिक्स करूयात आणि ह्याच्यात आत्ताच आपण घालणार आहोत मीठ. तर नेहमी काय करायचं आहे, मीठ जे आहे ते मटण ज्यावेळी शिजायला घालतो त्यावेळी बरोबर घालायचं आहे, कमी घालू नका. कारण काय होतं, ज्यावेळी मीठ आपल्या शिजताना ज्यावेळी मटणात व्यवस्थित असतं ना तेव्हा त्या मटणाला खूप छान चव लागतं आणि मीठ जर कमी पडलं तर मटणाचे जे पीस आहेत त्याला व्यवस्थित चव लागत नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे की शिजतानाच आपण मीठ जे आहे ते बरोबर घालायचं आहे. आता हे आपण हळद आणि मीठ घालून मस्तपैकी मटण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, गॅस जो आहे तो बारीक केलेला आहे मी आणि बारीक गॅसवर आपण हे झाकण ठेवून असंच हे 5 मिनटं वाफवून घेऊयात. लगेच झाकण नाही लावायचं, असंच झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. साधारण 5-1 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण ठेवून मटण जे आहे ते वाफवायला ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढून चेक करूयात.
हे बघा, मटणाचं पाणी जे आहे ते सुटायला लागलेलं आहे आता. हे जे मटणाचं पाणी सुटतं त्यामध्येच मटण आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं, म्हणजे ते चवीला खूप छान लागतं. हे नेहमी लक्षात ठेवायचं, मटणाचं जे पाणी सुटतं ना त्याच्यात मटण जितकं आपण चांगलं वाफवून घेऊ किंवा शिजवून घेऊ तितकं मटण जे आहे ते चवीला खूप छान होतं. तर आता आपण परत झाकण ठेवायचं आहे आणि आता काय करायचं आहे, ह्या ताटलीमध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. बघा, पाणी घालून आणखीन 5 मिनटं कमी आचेवर आपण हे शिजवून घेऊयात. झाकण ठेवून पुन्हा एक 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता झाकणावर जे आपण पाणी घातलं होतं ते आता गरम झालेलं आहे. आता हे आपण झाकण काढूयात हळूच. हे पहा, आपण जे झाकणावर पाणी ठेवलं होतं त्यामुळे ह्या मटणाला आणखीन पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता. मस्त. आता गॅस जो आहे तो थोडासा वाढवायचा आहे, तर मी आता मध्यम असा गॅस केलेला आहे आणि आता मध्यम आचेवर आपण हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण हे वाफलून घेणार आहोत. पुन्हा ह्याच्यावर हे झाकण ठेवायचं. आधी आपण गॅस जो आहे तो कमी ठेवला होता, पण आता गॅसची फ्लेम जी आहे ती वाढवलेली आहे. तर एक पुन्हा आपण आता मटण चेक करायचं आहे. एक 7-1 मिनटं झालेली आहेत आपण झाकण ठेवून. हळूच झाकण काढायचं आहे कारण त्याची वाफ हाताला लागली तर खूप जोरात असं भाजतं त्यामुळे. तर हे बघा, आता बऱ्यापैकी ह्यातलं पाणी जे आहे ते आता आटायला लागलेलं आहे. आधी पाणी सुटलं होतं ते आता आटायला लागलेलं आहे. तर आपल्याला हे इथपर्यंत हे असंच शिजवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दुसरं पाणी घालणार आहोत. तर हे जे झाकणावर पाणी ठेवलं होतं ते पाणी मी आधी ह्याच्यामध्ये घालून घेते, कारण तेही पाणी चांगलंच आहे. आणि त्यानंतर इथे मी दुसरं आणखीन पाणी जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आपल्याला गरम पाणीच ह्याच्यामध्ये वापरायचं आहे मटण शिजण्यासाठी. थोडंसं पाणी घालणार आहे मी. तर आपल्याला मटण शिजायला हे इतकंच आपण वापरणार आहोत साहित्य. ह्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काहीच वापरायचं नाही. हळद, मीठ, कांदा आणि तेल. आता ह्याला झाकण लावून आपण एक 4 शिट्ट्या घेऊयात. तर आपलं मटण जे आहे ते एका बाजूला शिजत आहे, तोपर्यंत आपण ह्या मटणासाठी किंवा रश्श्यासाठी आणि सुक्यासाठी जे काही वाटण लागणार आहे, मसाला लागणार आहे तो बनवून घेऊयात. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि ती कढई गरम झाली की ह्यामध्ये घालत आहे तीळ. तर साधारण 1 चमचाभर इतके तीळ जे आहेत, पांढरे तीळ, ते घेतलेले आहेत आणि हे तीळ आपण भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅसवर. तीळ आपल्याला करपून द्यायचे नाहीत. तर इथे तीळ जे आहेत ते आपले भाजले गेलेले आहेत. हे बघा, ह्याचा रंग बदललेला आहे.
छान असे खमंग आपण तीळ जे आहे ते भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ आपण काढून घेऊयात आणि तीळ काढल्यानंतर ह्यातच घालणार आहे खसखस. खसखससुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे आणि खसखस भाजताना ही सतत अशी हलवत राहायची आहे, कारण खसखस लगेच भाजली जाते, तिला काही फारसा वेळ लागत नाही भाजायला. तर इथे खसखससुद्धा आपली भाजली गेलेली आहे. आता ही खसखस पण आपण काढून घेऊयात. खसखस भाजून झाल्यावर ह्याच कढईमध्ये आपण घालणार आहोत खोबरं. तर एक खोबऱ्याची वाटी जी आहे ती मी असे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही खिसून जरी घेतलं तरीही चालेल. आपली एक वाटी जी येते खोबऱ्याची ती पूर्ण वाटी घेतलेली आहे मी. आणि हे खोबरं आपल्याला चांगलं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. ते इथे खोबरं जे आहे ते छान आपण असं लालसर रंगावर परतून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असा गोल्डन ब्राऊन रंग जो आहे तो ह्याला यायला सुरुवात झालेली आहे खोबऱ्याला. आणखीन एक मिनिटभर फक्त आपण हे भाजून घ्यायचं आहे. छान खोबरंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊयात. खोबरं भाजून झाल्यानंतर ह्याच कढईमध्ये मी घालत आहे बाजरीचं पीठ. तर एक चमचा इतकं बाजरीचं पीठ जे आहे ते मी ह्या कढईमध्ये भाजून घेणार आहे. हे बाजरीचं पीठ भाजताना गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी ठेवायचा आहे, कारण आपली कढई गरम आहे आणि आपण फास्ट गॅसवर जर हे भाजायला गेलो तर ते पीठ जे आहे ते पूर्णपणे करपून जाईल. तर आपल्याला हे करपवायचं नाही, फक्त छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बाजरीचं पीठसुद्धा आपण छान खमंग भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता त्याचा रंग बदललेला आहे आणि त्याचा खमंग असा सुवास जो आहे तो यायला सुरुवात झालेली आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण काढून घेऊयात. पीठ काढून घेतल्यानंतर त्याच कढईत मी घालत आहे कांदा. तर साधारण 2 कांदे जे आहेत ते मी इथे असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. मोठेच मोठे चिरून घ्यायचे आहेत कारण आपल्याला हे परत ग्राइंड करायचे आहेत. त्यामुळे हे कांदे आपण आता भाजून घेणार आहोत. आणि हे भाजत असताना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूयात, जास्त नाही, अगदी पाव चमचा इतकं तेल जे आहे ते मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि हा कांदा सुद्धा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो आपला भाजला गेलेला आहे, पाहू शकता इतपत आपण कांदा हा भाजून घेतलेला आहे. आता गॅस जो आहे तो बंद करूयात आणि हा कांदा सुद्धा आपण काढून घेऊयात. तर इथे आपण सर्व मसाला जो आहे तो भाजून घेतलेला आहे. खोबरं आहे, तीळ, खसखस, कांदा हे सगळं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर आणि सोबतच लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर साधारण लसणाची 1.5 गड्डी जी आहे ती मी सोलून घेतलेली आहे आणि एक 2 इंच आलं जे आहे ते मी असे तुकडे करून घेतलेलं आहे. तर हे कांदा, खोबरं वगैरे सगळं थंड झालं की आपण हे मिक्सरमधून एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे जे आपण मसाला सगळा भाजून घेतला होता तो हे पहा बारीक करून घेतलेला आहे. फक्त हे बारीक करताना ह्याच्यामध्ये मी एक छोट्या आकाराचं अगदी छोटंसं टोमॅटो जे आहे ते सुद्धा ह्या मसाल्यासोबत बारीक केलेलं आहे. आणि पाहू शकता छान असं हे बारीक जे आहे ते आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर आपलं वाटण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, तयारी झालेली आहे. आता आपला कुकर जो आहे त्याच्यासुद्धा मी 3 शिट्या घेतल्या मध्यम आचेवर. आणि आता आपलं मटण शिजलं आहे का ते पाहूयात. तर कुकरची पूर्ण हवा गेलेली आहे, वाफ गेलेली आहे. आता आपण खोलून बघूयात. पाहू शकता आता आपण ते शिजलं आहे का ते पाहूयात. तर मटण शिजलं आहे का हे पाहण्यासाठी नेहमी ना आपलं जे हाडाचा जो पीस असतो की नाही तो घ्यायचा आहे आणि ते पाहायचं आहे शिजलं आहे का. जर हाडापासून हे अशा पद्धतीने मटण असं वेगळं झालं की समजायचं आपलं मटण हे व्यवस्थितपणे शिजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता लगेच असं हे हाडापासून वेगळं होतं आहे, म्हणजे आपलं मटण छान असं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी तांबडा रस्सा जो आहे तो बनवायला घेऊयात. आपल्याला मटण सुक्कंसुद्धा करायचं आहे, तर त्यासाठी मी मटणाचे पीस जे आहेत ते काढून घेते. मी रश्श्यामध्ये जे काही जास्त पीस ठेवणार नाही, कारण रश्श्यात पीस नसले तरीही चालतात, त्यामुळे सोबतच थोडासा रस्सासुद्धा आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता जास्त नाही, अगदी 2 चमचे इतका रस्सा जो आहे तो मी काढून घेतलेला आहे. आता ह्या रश्श्याचा आपण तांबडा रस्सा बनवणार आहोत. रस्सा बनवण्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, एक 1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. ह्याच तेलामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहे मी. अर्ध वाटण, जितकं आपण वाटण केलं होतं त्यातलं अर्ध वाटण जे आहे ते मी ह्या पातेल्यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला जो आहे तो आता भाजला गेलेला आहे. पाहू शकता याला साईडून तेल सुटायला लागलेलं आहे. इतपत भाजला म्हणजे आपला मसाला भाजला गेला असं समजायचं. हे बघा इथे तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. तर इथे हा शुभप्रिया मेजवानी स्पेशल कांदा लसूण मसाला आहे, तर तो घालत आहे. साधारण एक 2.5 ते 3 चमचे इतका मी घालणार आहे, किंवा तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही हा मसाला जो आहे तो कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यातच घालणार आहे हा आपलाच मटण मसाला आहे तो घालते. हा छोटा जो चमचा आहे हा 1 चमचा इतकाच घालत आहे. आणि सोबतच आपण जे हे बाजरीचं पीठ भाजून घेतलं होतं ते घालत आहे. बस इतकंच आपल्याला घालायचं आहे. हे आपण सगळं मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले घालून आपण 1-2 मिनटं हे परतलेलं आहे. आता पाहू शकता ह्यालासुद्धा तेल सुटायला लागलेलं आहे. छान मसाले आपले हे तेलावर परतले गेलेले आहेत. आता ह्यामध्येच आपण जे मिठाचा रस्सा बनवून घेतलेला आहे तो घालत आहे मी ह्याच्यात सर्व. एकदा मिक्स करून घेऊयात. तर हा रस्सा जो आहे तो आपला घट्ट झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. तर पाणी जे आहे ते आपल्याला मटणामध्ये गरमच घालायचं आहे. तर इथे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि ते घालत आहे. तर हे बघा, हे इतपत असा मी रस्सा ठेवलेला आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे. जसं ते उकळणार आहे तसा तो रस्सा आणखीन थोडासा घट्ट होणार आहे. तर मी इतपत असं हे पातळ जे आहे ते ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ जे आहे ते अगदी कमी घालणार आहे मी, कारण आपण मटण शिजतानाही मीठ घातलं होतं आणि शिवाय जे आपला कांदा लसूण मसाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे आत्ता घालताना मीठ जे आहे ते कमीच घालायचं आहे. तर ह्याला आपण छान अशी उकळी येऊन देऊयात. तर इथे आपला हा जो रस्सा आहे तो झालेला आहे. आपण छान असा एक 7 ते 8 मिनटं हा बारीक गॅसवर उकळवून घेतलेला आहे आणि तुम्ही रंग वगैरे पाहू शकता, अतिशय सुंदर आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बेडगी मिरची पावडर वगैरे काही घातलेली नाही आहे, तरीही रंग पाहू शकता खूप छान आलेला आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालूयात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस जो आहे तो बंद करूयात. गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपला मस्त असा तांबडा रस्सा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता आपण सुक्कं मटण जे आहे ते बनवायला घेऊयात. सुक्कं मटण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक 1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. आता मी इथे तेल वापरत आहे. ह्या जागी तुम्ही तुपातसुद्धा बनवू शकता. तुपातलं सुद्धा सुक्कं मटण खूप छान लागतं, किंवा तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध तूप जरी ह्याच्यामध्ये वापरलं तरी तसंही खूप छान लागतं. आणि तेल गरम झालं की ह्यातच घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर एक मोठा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. मोठा एक घालायचा आहे किंवा मध्यम आकाराचे 2 जरी घातले तरीही चालतील. आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो आपला रंग बदलायला लागलेला आहे कांद्याचा, पाहू शकता. आता ह्या स्टेजला आहे की नाही मी ह्याच्यामध्ये घालत आहे कढीपत्ता. तर इथे 8-10 पानं कढीपत्त्याची जी आहेत ती मी घातलेली आहेत. खूप छान लागतो ह्या सुक्या मटणमध्ये. सुक्कं मटण असेल किंवा सुक्कं चिकन जरी तुम्ही बनवत असाल ना, त्यामध्ये कढीपत्ता टाका, खूप छान लागतो. आणि कांदा आपला छान असा परतून झालेला आहे, पाहू शकता. इतपत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं की नाही ते घालणार आहोत. आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित भाजला गेलेला आहे, पाहू शकता. छान असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर इतपत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपला कांदा लसूण मसाला. 2 चमचे इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात. आपला कांदा लसूण मसाला घालून आपण एक मिनिटभर हे जे मसाला आहे तो व्यवस्थित परतून घेतलेला आहे, पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मटण. आपण जे साईडला मटण काढून ठेवलं होतं ते सर्व मटण आपण ह्याच्यामध्ये घालूयात आणि एकजीव करून घेऊयात. ह्याच्यातच आपण थोडंसं पाणी घालूयात. चवीप्रमाणे मीठ. मीठ जे आहे ते बेताचंच घालायचं आहे, कारण आपल्या कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे आणि आपण मटण शिजताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं. वाटल्यास तुम्ही टेस्ट करून जरी मीठ त्याच्यामध्ये घातलं तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर एक 5 मिनिटाची वाफ काढूयात. गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे. मंद गॅसवर मस्त असं 5 मिनिटं आपलं हे मटण जे आहे ते आपण वाफलून घेतलेलं आहे झाकण ठेवून. हा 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 बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि सगळं तेल जे आहे ते ह्याला सुटलेलं आहे. हे बघा मस्तच. आपलं हे सुक्कं मटण जे आहे ते सुद्धा बनवून तयार आहे. आता सर्वात शेवटी आहे की नाही आपण ह्याच्यावर थोडासा म्हणजे अगदी छोटा हा अर्धा चमचाच मी घेतलेला आहे मटण मसाला, तो वरून घालत आहे.
गरज नाही ह्याला, कारण आपण जो कांदा लसूण मसाला घातलेला आहे त्याच्यामुळे खूप छान चव लागते ह्या मटणाला. आणि वरून आपण थोडासा घातलेला आहे, मिक्स करूयात. आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे हे मटण. आणि आपण जे ह्याच्यामध्ये मसाले वापरले आहेत ते जर मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आता गॅस जो आहे तो आपण बंद करूयात. तर इथे आपलं मटण सुक्कं आणि रस्सा दोन्ही तयार आहे. आता आपण ताट वाढायला घेऊयात. तर सर्वात आधी मस्त असं गरमागरम झणझणीत असं मटणाचा तांबडा रस्सा, त्यानंतर मस्त असं गरमागरम मटण सुक्कं, आळणी रस्सा, भाकरी, मस्त अशी ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू आणि छान असा भात. भात आपण ह्याच्यात काढून घेऊयात. हे बघा, मस्त असा गरमागरम वाफळता भात आहे. तर इथे हे आपलं मस्त असं गावाकडच्या पद्धतीचं मटणाचा रस्सा, तांबडा रस्सा आणि मटण सुक्कं हे दोन्ही बनवून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान रंग सुरेख आलेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकं छान ते दिसत आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने मटण नक्की बनवून पहा व बनवल्यावर ते कसं झालं हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.